हा मेडिटेशन प्रोग्राम आहे स्वतःवर प्रेम करूया. आपल्याला काहीही करायचं नाही, पडल्या पडल्या शवासनामध्ये यातील संस्कार फक्त ऐकायचे आहेत, मनपूर्वक ऐकायचे आहेत. दहा बारा मिनिटाचं हे MEDITATION असेल. यातील संस्कार आपली सकारात्मक बाजू आपल्याला दाखवतील, स्वतःवर माया प्रेम करायला आपल्याला शिकवतील. चुका सुद्धा दाखवू, पण त्याचबरोबर कौतुकही करू, आपल्या स्वतःवर आपण प्रेम करू. बघा, असं आहे, जर आपणच स्वतःवर प्रेम करू शकत नाही तर जग आपल्यावर कसं बरं प्रेम करेल, सांगा बघू मला. त्यामुळे आपल्या चांगल्या बाजू पाहणं हे सुद्धा आपल्यालाच आपल्या मनाला शिकवायचं आहे. थोडंसं सायन्स समजून घेऊ. आपल्याजवळ कसे बरं सर्व गुण असतील? काही ठिकाणी आपण चांगले आहोत तर काही ठिकाणी आपण चांगले नाही. जिथे आपण वाईट आहोत तेच तेच जर चोवीस तास आपण स्वतःला दाखवत राहिलो तर त्यांनी सकारात्मक चांगला फायदा होईल का, सांगा मला. त्यापेक्षा ज्या बाजू आपल्या चांगल्या आहेत त्या जर वर येऊ लागल्या, त्या सुद्धा आपण पाहू शकलो तर ती आपली जी स्ट्रेंथ आहे ना ती अजून वाढेल की नाही, सांगा मला. तेव्हा हे सगळं काम हेच MEDITATION करणार आहे. आठवड्यातून दोन तीन वेळा हे MEDITATION करू, काही आठवडे सुरू ठेवू. या प्रकारे आपल्यामध्ये नवीन सवय निर्माण होईल आणि याचा भरपूर फायदा आपल्याला होईल. ठीक आहे, या क्लिपच्या रेकॉर्डिंगबद्दल लक्षात आलं. प्रवेश घेण्याच्या सूचना व्हिडिओ खाली किंवा ग्रुपवर पहा. एक नवीन ऑडिओ मेडिटेशन प्रोग्राम रेकॉर्ड केला जात आहे. आजच रेकॉर्ड होईल, उद्या तो तुम्हाला पाठवण्यात येईल. यासाठी प्रवेश घेणं आवश्यक आहे. सर्व माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. या व्हिडिओच्या खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये सुद्धा कशी नोंदणी करावी, प्रवेश कसा घ्यावा याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. रेकॉर्डिंग हे विशेष असेल, तुमच्या नावाने अलगद हाक मारून याची सुरुवात होईल.